मिरजेत अक्षरा सीटी गुंठेवारी बेकायदेशीर, चौकशीची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. मिरजेतील अक्षरा सिटी या गुंठेवारी योजनेच्या माध्यमातून शासनाची आणि नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी केला आहे. सुभाषनगर येथे शेती म्हणून खरेदी केलेल्या जमिनीचा वापर शेतीसाठी न करता कापड व्यापारी मेघानी यांनी अक्षरा सिटी नावाने बेकायदेशीर गुंठेवारी विक्री सुरू केल्याचा दावा दबडे यांनी केला आहे. याची सखोल चौकशी करून मेघानी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे गुंठेवारी करून विकण्याचं प्रमाण मिरज तालुक्यात वाढलेलं आहे. तसंच टाकळी, बोलवाड, सुभाषनगर, वड्डी, म्हैसाळ या भागामध्ये मिरजेतील काही व्यापारी आहेत ही शेती म्हणून काही शेती खरेदी करतात आणि ती शेती नंतर एक महिना दोन महिने गेले की लगेच प्लॉटिंग करायसाठी गुंठेवारीच्या प्लॉटिंग करायचं प्रमाण वाढलेलं आहे. इथंच आत्ता सुभाषनगरमध्ये अक्षरा सिटी नावाचं हे एक प्लॉटिंग केलेलं आहे. इथं वगळ गेलेले आहे, पूर्ण ह्यातनं ओढ्याचं वगळ गेलेले आहे. वगळ गेलेलं असताना आठ का दहा फुटाचा रस्ता इथं आत जाणारा ते पूर्ण मुजवला आहे. हा वगळ मुजवलेली आहे आणि दहा फुटाचा रस्ता करून हिने परवा त्याने डिसेंबरमध्ये जी शेती घेतलेली आहे इथं, तर या शेतीमध्ये कुठली बिगर शेती न करता बेकायदेशीररित्या अनधिकृत इथं प्लॉटिंग केलेलं आहे. आणि या प्लॉटिंगला माननीय मिरजेचे जे सनिबंधक आहेत यांनी यांनासुद्धा ते फसवणूक केली आहे. याची व्हॅल्युएशन जास्त होत असताना कमी व्हॅल्युएशन दाखवून ही खरेदी केलेली आहे. यांना मो या मो लखीमचंद मनोहर मेघानी जो व्यापारी आहे मिरजेचा, यांना मोठ्या प्रमाणात मिरज तालुक्यामध्ये शेती घेणे आणि बेकायदेशीररित्या अनधिकृत प्लॉटिंग करणे हा उद्योग चालू केलेला आहे. हे बेकायदेशीर उद्योग त्यांना तात्काळ बंद करावं व त्याने काय असेल ते नियमानुसार ह्याचं बिगर शेती करावं आणि शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग करावं. हे शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग न करता आठ आणि दहा फुटाचे रस्ते करतात. दहा फुटाच्या रस्त्यामध्ये कुठे गाड्या जात नाहीत. इथं तर वगळ मोजून गेला दहा फुटा रस्ता केलेला आहे, एखाद्या मोठी गाडी जाऊ शकत नाही आता अशी परिस्थिती आहे. आता मिरजमधले सुभाषनगर भागामध्ये इथं हुये प्लॉटला प्लॉटिंग झालेलं आहे एक दहा वर्षापूर्वी. ते अशी अवस्था झालेली आहे की इथं एखादा ओपन पेसमध्ये एखादा एक गुंठा प्लॉटसुद्धा नाही. परत पाण्याची टाकी बांधायला दुसऱ्यांच्याकडून बक्षीसपत्र घेऊन तिथं पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे. असं गुंठेवारी करतात, हे गुंठेवारीचे प्लॉटिंग करतात आणि पैसे मिळवून निघून जातात व्यापारी. त्यामुळं शासनानं याला तात्काळ याची या बेकायदेशीर प्लॉटिंगची चौकशी करावी यासाठी माननीय ज जिल्हाधिकारी, तहसीलदार प्रांत यांना याबाबतीत चौकशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि माननीय न्यायालयामध्ये सुद्धा याची मी दाद मागणार आहे आणि न्यायालयामध्ये या जे बेकायदेशीर प्लॉटिंग केलेलं आहे ह्याला स्थगिती आदेश मागणार आहे आम्ही. हे अशा पद्धतीनं जे मिरज तालुक्यामध्ये जे प्लॉटिंग चालू आहे, मिरजेतील काही कापड व्यापारी आहेत हे पैसे मिळवण्याच्या उद्देशानं प्लॉटिंग करतात आणि गोरगरिबांना हे एक गुंठा दोन गुंठा हे दोन लाख तीन लाख रुपये गुंठ्यानं विकून जातात. हे तीस आणि चाळीस लाखाला गुंठे एकरी राणं घेतात.
आणि एक कोटी कोटी दीड दीड कोटी रुपये अशा वरच्यावर मिळून जातात. आणि प- पुढं परत भविष्यात इथल्या लोकांना सुखसुविधा देणार कसं? जी जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ग्रामपंचायत असेल किंवा महापालिका असेल, कसं देणार? त्यामुळे ह्याची ह्या संपूर्ण या प्लॉटिंगची चौ सखोल चौकशी करावी ही मागणी माननीय जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे प्रांत, आपले जिल्ह्याचे अ, सबनिबंधक, जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे चौकशी मागणी करावली आम्ही. तात्काळ या ह्या प्लॉटिंगची चौकशी करावी आणि मनोहर लखीमचंद मनोहर मेघानी यांनी आतापर्यंत जे बेकायदेशीर व्यवहार कुठे कुठे केल्यात ही सखोल चौकशी करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे करत आहे आता.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.